दोस्तानो, किती पाठीमागं काळे कुठ्ठ आभाळ आलेलं आहे बघा. आज सुद्धा पावसाचं वातावरण आहे. किती पाऊस पडतोय काय माहीत. आधीच अतिवृष्टीनं शेतकरी खचलाय आणि त्यात पुन्हा अजून पाऊस काय जाता जाईना. आता गेला होता, लोकांनी पेरण्या वगैरे केल्या, पण अजून कवळं मोडायचं तवरच हो काळे कुट्ट आबाळ गच्च भरून आले. आज जर मोठा पाऊस पडला तर बारक्या मोडाचं काही खरंच नाही, कारण का लोकांनी बारीक बारीक धानं पेरली ती. पण कसं आहे माहिती आहे का, लगेच पेरलं की त्याला पाण्याची गरज नसते, कारण का कवळे मोड असतं. जर मोठं धान झालं आणि पाऊस पडला तर काय वाटत नाही, पण तुम्हाला सांगतो आज जर पाऊस पडला तर पुन्हा एकदा शेतीचं खूप नुकसान आहे. कारण का ते पेरलेलं बी खतं ही पुन्हा एकदा अजून वाया गेलं बघा. काय करायचं, डोक्याला एक टेन्शन नाही राव. आज अशी अवस्था झाली की तुम्हाला सांगतो, अतिवृष्टी करून पाऊस जिंकला, अतिवृष्टी करून पाऊस जिंकला. त्यानंतर आपले जे भाव आहेत, मक्याचे भाव असतील, बाकीचे धान्याचे भाव असतील, हे व्यापाऱ्यांनी भाव पाडले आणि त्यात व्यापारी जिंकले. आणि खोटं बोलून, खोटी आश्वासनं देऊन जनतेचे मतदार म्हणजे जनता जिंकली आणि सरकार जिंकलं, सरकार आलं, सरकार तयार झालं. ह्यात फक्त हरला कोण, तर फक्त शेतकरी हरलाय. आणि शेतकरी जिंकणार कधी, तर जोपर्यंत शेतकऱ्याला काळजी घेणारी जोपर्यंत व्यवस्था तयार होत नाही आणि तो खरोखर शेती करून जर लोकप्रतिनिधी बनला असेल तर तो शेतकरी जगला म्हणायचा. मग शेतकऱ्याच्या समस्या कुठंतरी सुटतील. आज बघतोय शेतकऱ्याच्या समस्या सुटत नाहीत.
जे गरीबातले गरीब शेतकरी आहेत त्यांची कर्जमाफी झाली पाहिजे. पण आज देशामध्ये अशी व्यवस्था आहे की काय काय मोठे उद्योजक असतील, थोडीफार शेती करणारे असतील, व्यवसाय असेल, त्यांनी बँकेची भरमसाठ कोटीतनं कर्ज काढले आणि ते देश सोडून बाहेर पळाले. बघा, आणि आपल्यातले ज्याला खरंच कर्जाची गरज नाही त्यांनी दोन दोन लाख रुपये, तीन तीन लाख रुपये कर्ज काढून ठेवले. भरण्याची परिस्थिती असेल तरी ते भरले नाही. आणि जे छोटे शेतकरी आहेत, खरंच गरीब आहेत, त्यांना पीक कर्ज फक्त दहा हजार पंधरा हजार दिले. पण त्या खरोखर ज्या शेतकऱ्याला गरज आहे त्या शेतकऱ्याला लाख लाख रुपये कर्ज दिलंच नाही, दोन दोन लाख दिलंच नाही. त्यांना फक्त दहा हजार वीस हजारावरच ववाळलंय. मग आता मला तुम्ही सांगा, शेतकरी कर्जमाफीसाठी आंदोलन चालू आहे, पण ह्याच्यात खरोखर गरीब शेतकऱ्यांचं कर्ज माफ होईल का? दहा आणि पंधरा हजार माफ होऊन काय करायचं? ह्याच्यात मोठे मोठे शेतकरी, व्यवसाय, उद्योगधंदे जे शेतीवर आधारित आहेत त्यांचे कर्ज माफ होणार. पर्यायानं त्यांचे कर्ज माफ झाले की ते अधिक श्रीमंत बनणार. आणि छोटे शेतकरी आहेत त्यांनी काय काही कर्ज बी काढलं नाही आणि जे काढले ते बँकांनी फक्त दहा ते वीस हजार रुपये दिले. म्हणजे गरीब शेतकरी हा गरीबच राहिला आणि मोठा शेतकरी हा मोठा झाला. म्हणजे गरीब आणि श्रीमंत ही जी दरी आहे हे आणखीन वाढणार. शेतकऱ्याला, गरीब शेतकऱ्याला कर्ज घ्यायची वेळ येऊ नये किंवा गरीब शेतकऱ्याचं कर्ज जर दिलं तर त्याला फेडता आलं पाहिजे. आणि शेतकऱ्याला बँकांकडं कर्जमाफी करा किंवा सरकारकडं करा अशी वेळ येऊ दे नये, अशा ठोस उपाययोजना जर सरकारनं केल्या तर आज शेतकरी आत्महत्या करणार नाही. शेतकरी आत्महत्या कर-, करू नये म्हणून स्वामीनाथन आयोग सरकारनं खरं लागू केला पाहिजे. स्वामीनाथन आयोगाच्या शिफारशी लागू केल्या पाहिजेत, तरी त्या सरकार डोळं झाक करते. स्वामीनाथन आयोगाच्या शिफारशी लागू केल्या तर या देशातला कुठलाही शेतकरी असेल तर को कधीच आत्महत्या करणार नाही. पण सरकारला हे करायचं नाही, लोकांना फुकट खायची सवय लावायची. जे मोठे मोठे शेतकरी आहेत त्यांना जवळ धरायला लावायचं आणि हे असले उद्योगधंदे करत बसायचं. हे आजपर्यंत चाललेलं आहे. स्वामीनाथन आयोगाच्या शिफारशी लागू केल्या पाहिजेत आणि शेतकऱ्याच्या मालाला हमीभाव दिला पाहिजे. जे खतं आहेत, बी बियाणं आहेत, हे जे दर कमी केले पाहिजेत आणि शेतकऱ्याच्या मालाला जास्तीत जास्त भाव दिला पाहिजे. पण शेतकऱ्याच्या मालाला जुनेच भाव. अहो, शेतकऱ्याचं संपूर्ण पीक पेरल्यापासनं काढेपर्यंत आणि विकेपर्यंत जर ह्याचा बाजार केला तर हजार पाचशे रुपये नफा होतोय. म्हणजे शेतकरी जगणार कसा? सगळा तोटाच होतोय. त्यामुळे शेतकऱ्याच्या मालाला फिक्स जर हमी भाव दिला तर पर्यायाने या देशातला शेतकरी हा सक्षम उभा राहील आणि कुठल्याच शेतकऱ्याला कर्जमाफी करा म्हणून कोणाच्याच मागं धावायची गरज नाही. शेतकरी आंदोलनातून की ज्यांनी शेतकरी आंदोलन उभं केलं ते नेते मागच्या दारानं खासदारकी आमदारकी मिळवतील. शेतकऱ्याचं काय? शेतकरी जसा आहे तसाच राहतोय. कारण का चळवळीतून नेते होतात आणि ते नेते स्वार्थासाठी आमदारकी असेल खासदारकी असेल त्याच्यावर ते खुश मानतात, त्यांचं पोट भरलं. पण बाकीच्या जे गोरगरीब, शोषित, वंचित जे घटकातले तळागाळातले शेतकरी आहेत यांची बाजू ऐकण्यासाठी कोण नाही. हा माझा भोळा भाबडा शेतकरी कायमच संकटात आहे. या शेतकऱ्याला कधी न्याय मिळणार? शेतकऱ्याला खरोखर न्याय मिळतोय का? याचं एक पाच मिनिटं आत्मपरीक्षण करा. शेतकऱ्याला न्याय मिळत नाही.